कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा वर्धा आणि तालुका कृषी अधिकारी हिंगणघाट यांच्या संयुक्त विद्यमाने शहालंगडी सभागृह हिंगणघाट येथे तालुकास्तरीय रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. महोत्सवाचे उद्घाटन उपविभागीय कृषी अधिकारी हिंगणघाट श्री एस एस तोरणे यांच्या हस्ते करण्यात आले. एस एस भगत, मंडळ कृषी अधिकारी अलीपूर, एन जे सुपारे, मंडळ कृषी अधिकारी वडनेर, कु पी पी शेणवी, मंडळ कृषी अधिकारी हिंगणघाट व समस्त सहाय्यक कृषी अधिकारी व उपकृषी अधिकारी व ए एन देवतळे, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक हिंगणघाट तसेच शेतकरी व महिला उपस्थित होते. एकदिवसीय रानभाजी महोत्सव करिता तालुक्यातील आत्मा व कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी अंबाडी, काटवल, करवंद, पाथली, शेवगा, केना, खापरखुट्टी, मटारू, सुरण, चवळी, घोळभाजी, लाल माठ, कुंजर, तरोता, कवठ, उंबर, कवठ, गुळवेल, अळू, राजगिरा, चिवळ, चुका, मायाळू, मसाला पान इत्यादी रानभाज्या शेतकऱ्यांनी विक्रीसाठी तसेच प्रदर्शनीकरिता विक्रीसाठी आणल्या होत्या. महोत्सवाचे प्रास्ताविक एस एस तोरणे, उपविभागीय कृषी अधिकारी हिंगणघाट यांनी केले. रानभाज्यांचे आहारातील महत्त्व समजावून सांगितले व वर्षातून एकदा तरी त्याची चव चाखा असे आवाहन गुजरकर, उपकृषी अधिकारी हिंगणघाट यांनी केले. कु ए एन निखाडे, कु केंद्रे बाभले मॅडम, सहाय्यक कृषी अधिकारी यांनी भाजीची प्रकारनुसार नावे सांगून पाककलेविषयी माहिती दिली. गुजरकर, उपकृषी अधिकारी हिंगणघाट यांनी सूत्रसंचालन व ए एन देवतळे, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक यांनी कार्यक्रमाचे नियोजन आणि आभार मानले. तालुकास्तरीय रानभाजी महोत्सव यशस्वीतेसाठी सर्व क्षेत्रीय कर्मचारी, कार्यालयीन कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले. सूर्या मराठी न्यूजसाठी सचिन वाघे, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.